आमच्याकडे जत्रा खूप असतात ना, बोकडाचे कार्यक्रम खूप असतात. आता सुरू झाले, दिवाळी झाली का वल्गाचे कार्यक्रम, यात्रा सुरू झाल्या. आणि मी राजकारणामध्ये येण्याचं कारण यात्रामध्ये खूप मी जायचो. म्हणजे रात्री 2-2 वाजेपर्यंत, 3-3 वाजेपर्यंत लोक वाट बघायची. म्हणजे काय काय गाव दिवशी तर 2-2 3-3 यात्रा असायच्या. हे पूर्वीपासून त्या ठरलेले दिवस आहेत. तर समजा आता ह्या गावातल्या यात्रेत मी गेलोय तर आमच्याकडे गजी ढोलाचा कार्यक्रम असतो. सगळे गजनृत्य, धनगर समाजाचं जे गजनृत्य आहे, ओव्याचे कार्यक्रम ते दर यात्रेमध्ये असतात. आणि त्या यात्रांमध्ये काही गावात 10 गावं, काही गावात 20 गावं निमंत्रित केलेली असतात. त्यांना नंबर येतात, 10-10 मिनिटं त्यांना वेळ दिलेला असतो. आज समजा पडळकरवाडीची घाई लागली तर परत लगेच कुरुंदवाडी, लगेच पारेकरवाडी, ज्या गावची लोक येतात तसे. ते रात्रभर, म्हणजे समजा संध्याकाळी 7-8ला चालू झालं तर ते सकाळी 6ला गजनृत्याची स्पर्धा संपणार आणि मग लगेच जेवायला बसायचं 6 वाजता सकाळी. म्हणजे रात्रभर बोकडं तेव्हा कापलेले असणार, इकडं भाकऱ्या भाजायचं सगळं सुरू असणार.